माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन, अलका रत्नामाई त्रिवेणीची नवलाई. माझे नाव उज्वला वासुदेव धामणे. मी एक जनाबाईचे भजन म्हणत आहे. झाड लोट करे जनी, केर भरे चक्रपाणी. झाड लोट करे जनी, केर भरे चक्रपाणी. शिरी घेऊन या टोपली, गौऱ्या वेचे वनमाळी. शिरी घेऊन या टोपली, गौऱ्या वेचे रानमाळी. पितांबराची करुणी ओटी, गौऱ्या गे गौऱ्या वेचे सखा हरी. पितांबराची करुणी ओटी, गौऱ्या वेचे सखा हरी. दळण दळे जनाबाई, जाते ओढे सखा श्रीहरी. दळण दळे जनाबाई, जाते ओढे सखा श्रीहरी. झाड लोट करे जनी, केर भरे चक्रपाणी. झाड लोट करे जनी, केर भरे चक्रपाणी. दुने दुई जनाबाई, साळ कांडितो श्रीहरी. दळण दळे जनाबाई, धुन धुये जनाबाई, साळ कांडितो श्रीहरी. असे भगवन असे भक्तांचे काम करीतो सावळा सखा श्रीहरी. असे भक्तांचे काम करीतो सावळा सखा श्रीहरी. असा भक्तांशी बोलला तो नीच काम करू लागला. असा भक्तांशी बोलला तो शरण जाऊ त्या श्रीहरीला, शरण जाऊ त्या श्रीहरीला. झाड लोट करे जनी, केर भरे चक्रपाणी. शिरी घेऊन या टोपली, गौऱ्या वेचे रानमाळी. शिरी घेऊन या टोपली, गौऱ्या वेचे रानमाळी. धन्यवाद.